या ठिकाणी कळंब नगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात जे आजची जी परिस्थिती आहे, भाजप आणि शिंदे गटाचे उमेदवार जे सगळ्या महाराष्ट्रामध्ये पैशाच्या धुमाकूळ घालून निवडणुकीच्या रिंगणात कळंब शहरामध्ये उतरलेले आहेत आणि महाराष्ट्रात तीच परिस्थिती आहे, तशीच परिस्थिती शहरात त्यांनी केलेली आहे. म्हणून कविता प्रेमचंद गोरे या ओबीसी संघर्ष समितीमार्फत उमेदवार म्हणून उभा होत्या. आम्ही आमदार साहेबांनी, खासदार साहेबांनी त्यांना विनंती केली की आज या परिस्थितीमध्ये आपण सगळे प्रस्थापिताच्या विरोधामध्ये एक होऊन लढणं गरजेचं आहे आणि संजय मुंदडा यांच्या पत्नी सौ रश्मी मुंदडा यांना आपण पाठिंबा देऊ अशी आम्ही त्यांना विनंती केली आणि आमच्या विनंतीला मान देऊन प्रेमचंदजी गोरे आणि ओबीसी संघर्ष समितीनं तो आमचा मान राखला आणि आम्हाला बिनशर्त पाठिंबा दिला.